आज आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधानांसह इतर मान्यवरांनी केला देशातल्या महिला शक्तीला सलाम. विकसित भारताचा संकल्प प्रत्यक्षात आणण्यासाठी देशातील महिला महत्त्वपूर्ण योगदान देत असल्याचे राष्ट्रपतींचे गौरवोद्गार. आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधून पंतप्रधानांचं समाजमाध्यम खातं निवडक कर्तृत्ववान महिलांच्या हाती सुपूर्द. गतिमान विकासासाठी भारताची वाटचाल महिला प्रणित विकासाच्या दिशेनं, पंतप्रधानांचं नवसारीमध्ये लखपती दिदी संवाद कार्यक्रमात प्रतिपादन. जी सफल आणि जी मैत्री योजनांचाही शुभारंभ. महिलांच्या सक्षमीकरणासाठी आज राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बेटी बचाव बेटी पढाओ कार्यक्रमाच्या दशकपूर्तीचा सोहळा. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी साधला महिला पत्रकारांशी संवाद. समाजात लिंगभाव समानतेचं बीज घट्ट रोवण्यासाठी शाळा आणि पालकांची भूमिका महत्त्वाची असल्याचं केलं अधोरेखित. निवडणूक यादीमधील दुबार एपिक क्रमांकांसंदर्भातील समस्या येत्या तीन महिन्यात सोडवली जाणार, केंद्रीय निवडणूक आयोग. आणि भारताचा बुद्धिबळपटू प्रणव व्यंकटेश यानं पटकावलं जागतिक कनिष्ठ बुद्धिबळ स्पर्धेचं विजेतेपद.